मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती दासगाव गावाच्या हद्दीत गुजरातमधून चिपळूण MIDC मधील दीपक कंपनीचे हायड्रोक्लोरिक ऍसिड गॅसने भरलेले 24 सिलेंडर टेम्पो गाडीमध्ये ठेवून जात असताना अचानक एक सिलेंडर लिकेज झाल्याने अचानक आग पकडल्याने संपूर्ण परिसरात धूर पसरला. मात्र लोकवस्तीच्या बाहेर आल्याने मोठा अनर्थ टळलाय. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरून ये जा करणाऱ्या वाहनांना नाहक त्रास सहन करावा लागलाय. घटनास्थळी औद्योगिक क्षेत्रातील अग्निशमन दलाच्या जवानांना व सुरक्षा अधिकाऱ्यांना 1.5 तास अथक प्रयत्नाने यश आले. महत्त्वाचे म्हणजे या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाही, तर आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ घटनास्थळी पोचले आणि या होणाऱ्या गळतीवरती काही क्षणातच नियंत्रण आणले. या सगळ्या घटनेचा अधिक तपास महामार्ग वाहतूक पोलीस शाखा महाड येथील पोलीस करीत आहेत.